घरामध्ये अभद्र बोलल्यानंतर घरामध्ये त्याचा इतर लोकांना काही त्रास होतो का? तर आई सहजासहजी मुलाला बोलते रागावल्यानंतर रागामध्ये, जा मर जा, बस मेल्या, जा पड जा, मातीत पड, भीक माग, असं आपण काहीतरी अभद्र बोलतो, तर त्याचा परिणाम होतो का? तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला एक गोष्ट 2 मिनिटाची समजून घेऊया आपण. एक व्यक्ती वाटसरू रस्त्याने जात असताना त्याला रस्त्यामध्ये एक कल्पवृक्षाचं झाड दिसलं. तो त्या कल्पवृक्षाखाली 2 मिनिटासाठी सावलीला बसला. सावलीला बसला असताना त्याच्या सहज मनात आलं, खूप ऊन आहे, सावलीला बसलोय, इथे मला पाणी प्यायला मिळालं तर बरं होईल. कल्पवृक्ष असल्यामुळे ताबडतोब त्या ठिकाणी पाण्याचा लोटा आला, तो पाणी पिला. त्याच्यानंतर त्याला असं वाटलं की त्याच्यानंतर आपल्याला जर इथे जेवण मिळालं तर बरं होईल. त्या कल्पवृक्ष असल्यामुळे त्या कल्पवृक्षाने बरोबर ताबडतोब त्याला तिथे जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर जेवताना त्याला वाटलं की याच्याबरोबर अजून जलेबी असेल, पंचपक्वान्न असेल, तर त्याची सगळी इच्छा तृप्त झाली. त्याच्यानंतर त्याला असं वाटलं की या ठिकाणी आता थोडासा कंटाळा आलाय झोपायला, आपल्याला झोपायला कॉट गादी मिळाली तर बरं झालं. त्याच कल्पवृक्षाखाली त्याला कॉट गादी पण मिळाली, झोपला. झोपून उठल्यानंतर मग झोपल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की या वृक्षाच्या खाली सर्व इच्छा पूर्ण होत आहेत, याचा अर्थ इथे काही भूतबीत तर नसेल. आणि खरंच तिथे भूत प्रगट झालं आणि त्या भूतांनी त्याला घेऊन गेले. अशी एक कहाणी आहे. हाच प्रकार आपल्या घरी सुद्धा असतो. आपलं घर म्हणजे एक कल्पवृक्षच असतो. आपलं घर म्हणजे एक कल्पवृक्षच असतं. त्या घरामध्ये आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. त्याच घरामध्ये आपल्याला सुख, शांती, समाधान लाभत असतं. त्याच घरामध्ये आपल्याला चांगली झोप मिळत असते. त्याच घरामध्ये आपली मुलं लहानाची मोठी होत असतात. त्याच घरामध्ये आपल्याला अन्नप्राशन करायला मिळतं, आवडीचे पदार्थ खायला मिळतात. म्हणून आपल्याला ते घर, कोणतंही घर, कोणाचंही घर कसंही असलं, झोपडं असलं तरी त्याला त्या व्यक्तीसाठी ते कल्पवृक्षापेक्षा कमी नसतं. म्हणून आपण त्या घरामध्ये अशा प्रकारचं अभद्र बोलू नये. तुमचा हेतू काय आहे त्याच्यावरती पण अवलंबून आहे. मर मेल्या, जा भीक माग जा, असे आपण अपशब्द बोलतो, त्याचा परिणाम घरात कसा होतो पहा. घरामध्ये आपण वास्तुशांती केलेली असते किंवा नसली केलेली तरी ती एक वास्तू असते आणि त्या वास्तूमध्ये आपण राहत असतो. आणि वास्तूमध्ये राहत असताना घरातला वास्तुपुरुष फक्त तथास्तु तथास्तु तथास्तुच म्हणत असतो. मग आपण जे अभद्र बोलतो ते अभद्र बोलल्यानंतर एकमेकाला तो नुसता तथास्तुच म्हणतो. एखादी बाहेरून व्यक्ती आली आणि आपल्या घरी येऊन आपल्याला जर शिव्याश्राप देऊन गेली किंवा वाईट काहीतरी बोलून गेली तर ते सुद्धा आपल्या घरीच राहतात. आपलाच वास्तुपुरुष आपल्यालाच तथास्तु बोलतो. समजा एखादा बाहेरचा कोणीतरी आला आणि आपल्याला वाईट बोलला, तर आपलाच वास्तुपुरुष तथास्तुच म्हणतो. म्हणजे फक्त आपल्या घरातला वास्तुपुरुष तथास्तु तथास्तु तथास्तुच बोलतो. त्यामुळे घरात कधीही आपण अभद्र बोलू नये, मुलांना सुद्धा बोलू नये. फार फार तर कार्ट्यापर्यंत जावं, त्याच्या पलीकडे कशाला जावं, याच्या पलीकडे. हे आपण आई तर फार रागाने बोलते आणि आजचा प्रश्न आईचाच आहे. खरोखरच त्या मुलांनी आईला त्रास दिलेला असेल म्हणून तो प्रश्न आलेला आहे, म्हणून आपण मुद्दाम नावं घेत नाहीये कोणाची. तर मुलांना सुद्धा नको त्रास द्यायला किंवा असं बोलायला नको. मुलं त्रास देणारच आहेत, पण फार फार तर कार्ट्यापर्यंत जाऊया. पुन्हा बापासारखाच आहेस, बापासारखाच नाही, बापासारखाच खप, काळं तोंड कर, कुठेतरी निघून जा, कशाला तुझा जन्म झालाय, तर तो तथास्तु तथास्तु तथास्तुच बोलतोय तो वास्तुपुरुष. त्यामुळे मग त्याचा परिणाम हा निगेटिव्ह होत जातो. आणि जर समजा एखाद्या घरा, प्रत्येक घरामध्ये घर तिथे पर असते, कुठे नाही कुठेतरी काहीतरी आपण बोलणारच, थोडंफार तरी वाईट बोलणार. मुलांना त्रास दिला, आपण काम करतोय, आपण त्रागामध्ये असतो, काहीतरी बोलतोच, पण त्याच्यापेक्षा 10 पटीने घरामध्ये पुण्यकर्म घडली पाहिजेत, मग ते घर त्रास देत नाही. पूजापाठ झाला पाहिजे, स्तोत्रमंत्र बोलले गेले पाहिजे, अशा प्रकारचं सगळं घडत गेलं पाहिजे. मंत्र, आता तुम्ही मंत्र करायला बसला किंवा घरी स्वामींचा जप करायला बसला तर जांभळ्या येतात, कंटाळा येतो, झोप येते, नको वाटतं, किंवा पाठीमागे मुलं काहीतरी करतात, मग मुलं काहीतरी करतोय तर आपण इकडे स्तोत्र ओम भद्रम कर्णे शृणुयाम, अरे गपके बुड द्या, कोणाला गेलं, गणपतीला गेलं. आपण स्वामींची प्रार्थना केली, हे श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या घरी असे होऊ दे, सुख शांती समाधान लाभू दे, तो तथास्तु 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 बोलतो. मध्येच आपण काही बोलू नये. कमीत कमी देवतांचे मंत्र स्तोत्र बोलताना तरी मुलांना अभद्र बोलू नये. मुलांनाच काय, कधी कधी नवरा बसला असेल तर पूजेला बायको काहीतरी करते, नवरा बोलतो, आणि पूजेला पत्नी बसली असेल तर नवऱ्याला ती काहीतरी बोलते, असं होतं ते. तर स्वाभाविक आहे, पण त्यातूनच आपल्याला, आपण इथे येतो गुरुवारच्या प्रत्येक वेळेला असे प्रश्न आले पाहिजे. हे सगळ्यांचे कॉमन प्रश्न आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नाचे जर उत्तर मिळालं तर घरात सुख आणि शांती नक्कीच नांदेल.